सर्व.
मुळात मी ही याचिका यासाठी दाखल केलेली होती की ज्या रेरा ॲक्ट ज्या उद्देशाने आला की सर्वसामान्य जनतेची फसवणूक होऊ नये, त्यासाठी तो पर्पज सॉल्व्ह होत नव्हता, त्यामुळे मी ती याचिका दाखल केली. आणि त्याच याचिकामध्ये मी 4 प्रमुख लोकांना पार्टी केली, ज्याच्यामध्ये रेराला पार्टी केली, स्टेट गव्हर्नमेंटला केलेली, महानगरपालिकेला केलेली आणि रजिस्टर जिथे रजिस्ट्रेशन होतं त्या डिपार्टमेंटला गेले, कारण यांच्यामध्ये कुठेही संगमत नव्हता. आणि हाच प्रकार तसा पुन्हा 65 लोकांच्या बाबतीत घडला आणि आज घडल्यानंतर कोर्टाने शेवटी 65 बिल्डिंग तोडण्याचा आदेश केलेला आहे. तर माझा जो पर्पज होता तो आताही सॉल्व्ह झालेला आहे. मी ज्या गरिबांसाठी गेलो आज त्या गरिबांच्या बिल्डिंगा तुटतात. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली निर्णय असा झाला पाहिजे होता की ज्यांच्यामुळे ही सगळी फसवणूक जी झालेली आहे ते मॅटर खरं म्हणजे उघडीस यायला पाहिलं होता. आणि ज्या बिल्डरांनी ह्या बिल्डिंगा ज्या बांधल्या, जे खोटे कागदपत्र तयार करून सर्व घेऊन, तर त्यांच्या प्रॉपर्टीवरती हे सगळं टोटल जो भूदंड आहे तो त्याच्यावरती अटॅच झाला पाहिजे की किती लॉस झाला हा त्याच्यावरती ते ड्यूज त्याच्या प्रॉपर्टीवरती टाकले पाहिजे, त्यांची प्रॉपर्टी अटॅच केली पाहिजे. तसेच या महानगरपालिकेचे ऑफिसर जेव्हा या बिल्डिंग ज्या उभ्या होत्या, आज 4 वर्ष लागले, ह्यांनी प्रत्येकाने पैसे घेऊन ह्या त्याला सपोर्ट करत गेले आणि आज त्या बिल्डिंग उभ्या झाल्या. म्हणजे यांनासुद्धा दोषी ठरला पाहिजे, यांच्या पगारातनं सुद्धा कापला पाहिजे किंवा यांच्या पुढच्या पेन्शनसुद्धा थांबवल्या पाहिजे. म्हणजे कुठले ऑफिसर होते त्यांच्यावरती पण कारवाई केली पाहिजे. तसेच जे रेराचे ऑफिसर ज्यांनी कोणते कागदपत्र न पाहता, स्क्रुटिनी न करता डायरेक्ट सर्टिफिकेट इश्यू केले आणि आज त्याच्यामुळे ही लोकं फसली, तर त्यांचीसुद्धा इन्क्वायरी लावली पाहिजे. त्यांनासुद्धा कम्पेन्सेशन. त्यांच्यामध्ये तर एक तरतूद अशी आहे की सेक्शन 60 खाली ते लोक असं काही आदळलं खोटे कागदपत्र तर ते त्या प्रोजेक्टची पूर्ण व्हॅल्युएशन करतात आणि 5% दंड लावला जातो. तो यासाठी लावला जातो की अशी फसवणूक झालेल्या लोकांना मदत करणे, आणि तो या प्रकरणात त्यांनी 60% सेक्शन 60 खाली 5% दंड हा लावलेला नाही. तो लावून त्यांनी त्यांच्याकडनं जोपर्यंत लावला जात नाही, त्यांच्याकडनं वसुली होत नाही, तोपर्यंत सुद्धा या बिल्डिंगची कारवाई होणे म्हणजे एक प्रकारचं चुकीचंच आहे. तसंच पंतप्रधान आवास योजना अंतर्गत जे प्रत्येकाला सबसिडी मिळून जे पैसे आले, जवळजवळ 100 कोटी आले, तर हे पैसे कसे आले, त्यांना LIG किंवा MIG कॅटेगरीमध्ये आहेत की नाहीत, किंवा ती प्रॉपर्टी जो प्लॅन पास झाला त्यावरती योग्य आहे का नाही, हे पाताळणी न करता डायरेक्ट पैसे कसं, म्हणजे ह्याची पण इन्क्वायरी लागली पाहिजे. तसेच दुसरं फडणवीस साहेबांनी जी स्टेटमेंट केली की या काही शासनाच्या जागेवरतीही बांधकामं झाले, तर शासनाच्या जागेवरती झाले तर आजपर्यंत त्यावरती कुठली कारवाई किंवा नोटीस काय नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे इथल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटला सुद्धा माहिती होत्या, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी आधी झाली पाहिजे तरच ती नंतर कुठली योग्य ती कारवाई झाली पाहिजे, पण इन्क्वायरी ही सर्वात प्रथम झाली पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
सर, एक
जेव्हा मुळात मी हे प्रकरण केल्याच्या नंतर ईडीनी मला बोलवण्यात आला आणि ईडीनी जेव्हा मला आणि त्या बाकीच्या 65 लोकांनाही बोलवून घेतलं, त्यावेळीस ईडीनी महानगरपालिकेला एक रिपोर्ट सादर केला आणि त्या रिपोर्टच्या सादर करताना तेव्हा त्या इमारती फक्त 50% भरलेले होते आणि मी स्वतः माहितीचा अधिकार टाकून ती माहिती काढायचा प्रयत्न केला, परंतु मला ती माहिती कॉन्फिडेन्शियल असं सांगून 2 वेळा नाकारण्यात आली आणि शेवटी मी आज थर्ड अपीलला फायनल हेअरिंगसाठी तिथे आहे, ती माहितीसुद्धा नेली. आज असं मला म्हणजे धक्का वाटतोय त्या गोष्टीचा की त्या बिल्डिंगा 50% त्या पूर्ण 100% बिल्डिंगा भरल्या गेल्या. म्हणजे यालासुद्धा त्यावेळीच्या असलेले ऑफिसर हे जबाबदार आहे, तर त्यांच्यावरती सुद्धा योग्य ती कारवाई ती झाली पाहिजे.
सर, आता उद्देश अधिकारी आणि जे स्कॅम उघड का आणला तुम्ही, आता पुढची काय भूमिका असणार तुमची काय?
मी एवढाच म्हणेल, बघा कोर्टाचा आदेश आहे तर त्या बिल्डिंगा त्या आदेशाप्रमाणे पडल्याच जातील, त्याला कोणी अडवू शकत नाही. परंतु एवढंच मी म्हणेल की जी लोकं आज बेघर होणार आहे, ज्यांनी थोडे थोडे करून पैसे जमा करून हे फ्लॅट घेतलेले आहेत, घरं घेतलेली आहेत, तर त्यांना कम्पेन्सेशन म्हणून या चारही लोकांनी म्हणजे builder plus KDMC plus RERA authority आणि ज्या केंद्र सरकारचे जे सबसिडी आलेले आहेत, तर ह्यांनी त्यांना सर्वांना कम्पेन्सेट केला पाहिजे. कारण आता आपल्याकडे बऱ्याचशा म्हाडाच्या बिल्डिंगा उपलब्ध आहेत, प्रत्येक प्रपोजल आम्ही लीगल फ्रँचायझीमध्ये देतो, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना घरं दिली पाहिजे किंवा अफोर्डेबलचे आहेत, इथे काहीतरी त्यांना सपोर्ट सगळ्यांनी केला पाहिजे आणि त्यांना राहण्याची व्यवस्था केली पाहिजे.
यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न होणार?
निश्चितच मी याच्यावरती जर मला वेळ आली तर एखादी नवीन याचिका दाखल करायची झाली तर मी तेही करण्याचा प्रयत्न करेल, कारण माझी ही केस डिस्पोज होऊन एक जजमेंट झालेलं आहे. परंतु अशा भविष्यात गोष्टी होऊ नये, अशा वारंवार आपण ऐकत आलो बिल्डर इलिगल बिल्डिंग तयार करतो, त्याचा भूदंड हा सर्वसामान्य जनतेला मिळतो, म्हणून अशा गोष्टी होऊ नये त्यासाठी मला असं वाटेल की अशी कुठली तरी याचिका दाखल करावी आणि मी करण्याचा प्रयत्न करेल ते.